आरग तालुका मिरज इथं अज्ञात चोरट्यानं बंगला फोडला. सविस्तर माहिती अशी की आरग येथील पाण्याच्या टाकी शेजारी इंदिरानगर वसाहत परिसरात राहणारे गोपाळ वसंत चंदूरकर यांचा बंगला आहे. चंदूरकर हे आर्मीमध्ये सेवेत असून घरी त्यांच्या पत्नी असतात, पण उन्हाळी सुट्टीनिमित्त त्याही आपल्या माहेरी गेल्या होत्या. याचाच फायदा घेत अज्ञात चोरट्यानं शनिवारी रात्री समोरील मेन दाराचं कुलूप तोडून आत प्रवेश केला. कपाटातील साहित्य विस्कटून हाती काही सोने व पैसा लागतो का ते पाहिलं, परंतु चंदूरकर कुटुंबियांनी सुट्टीला जायचं असल्यानं घरामध्ये कोणतेच किमती साहित्य न ठेवल्यानं चोराच्या हाती काहीच लागलं नाही. घटनास्थळी मिरज ग्रामीणचे पोलीस अधिकारी माने यांनी पंचनामा करून पुढील तपास चालू ठेवलाय.